आतापर्यंत जी गाणी सादर झाली, एकोणीसशे साठ सालापासून हा प्रवास सुरू झाला. काही साठच्या दशकातली गाणी होती, सत्तर ऐंशीच्या दशकातली होती. यानंतर मात्र ही जी दोन गाणी सादर होणार आहेत ही दोन हजारच्या नंतरची जी गाणी आहेत ती गाणी आहेत. ज्याप्रमाणे मराठी गायक कलाकारांनी नानांची गाणी म्हटली खेबुडकरांची, त्याप्रमाणे काही अमराठी गायक कलाकार देखील आहेत. आणि यामध्ये प्रामुख्याने उल्लेख करावा लागेल तो महेंद्र कपूर आणि मन्नाडे या गायकांचा. आणि मगाशी शोभाताईंचा उल्लेख केला, शोभा गोरटू, त्यांनीही पिकल्या पानाचा ही lavni गायली, त्या देखील अमराठी गायिका. आणि ही जी परंपरा आहे अमराठी गायकांनी खेबुडकरांची गाणी म्हणण्याची परंपरा ही पुढे देखील सुरू राहिली. आणि हिंदीतला आजचा एक आघाडीचा गायक कलाकार, त्यानेही खेबुडकरांचं एक लाजवाब गाणं म्हटलं. त्या गायकाचं नाव आहे सोनू निगम. आणि तो लोकप्रिय चित्रपट होता सचिन सुप्रियाचा नवरा माझा नवसाचा, त्या चित्रपटातलं हे लोकप्रिय गाणं.
हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे, गीत गारे धुंद भारे. ओ हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे, गीत गारे धुंद भारे. ओ नवे पंख पसरा, उंच उंच लहरा, नवे पंख पसरा, उंच उंच लहरा, फिर फिरणारे गीत गारे, गीत गारे धुंद भारे. हो हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे, गीत गारे धुंद भारे. Zoo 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 zoo. गुलाबी हवाशी मंद मंद वाहते, शराबी गळी अशी चिंब चिंब नाहते. गुलाबी हवाशी मंद मंद वाहते, शराबी गळी अशी चिंब चिंब नाहते. सुगंधी फुलांना नशाच आली, सडा शिंपीला जणू प्रीत.
हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे, गीत गारे धुंद भारे. हो हो नवे पंख पसरा, उंच उंच लहरा, नवे पंख पसरा, उंच उंच लहरा, भिरभिरणारे गीत गारे, गीत गारे धुंद भारे. Zoo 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 zoo.